नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. निवडणुकीच्या तोंडावर उद्धव ठाकरेंचा एकनाथ शिंदेंना मोठा धक्का. शिंदेंना सोडचिठ्ठी देत ठाकरेंच्या शिवसेनेत केलाय पक्षप्रवेश. जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मित्रांनो, बातमी येत आहे नाशिकमधून. नाशिकमध्ये शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का बसला आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावर इगतपुरीमध्ये शिवसेना शिंदे गटाला खिंडार पडले आहे. युवा सेना तालुका उपाध्यक्ष, शहराध्यक्ष, उपशहराध्यक्ष यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी पक्षाचा सामूहिक राजीनामा दिला आहे. समोर आलेल्या माहितीनुसार निवडणूक प्रक्रियेत विश्वासात न घेता परस्पर उमेदवार दिल्याने हे पदाधिकारी नाराज आहे. उमेदवारी जाहीर करताना पक्षात काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांचा विचार झाला नाही. ऐनवेळी पक्षात प्रवेश केलेल्यांना उमेदवारी देण्यात आली आहे. आम्ही दोन वर्षापासून पक्ष उभारतोय, मात्र आणि ऐनवेळी पक्षाच्या हिताचे राजकारण न करता स्वार्थाचे राजकारण केल्याचा आरोप राजीनामा दिलेल्या पदाधिकाऱ्याकडून शिवसेनेच्या काही वरिष्ठ नेत्यावर करण्यात आला आहे. दरम्यान या सर्व पदाधिकाऱ्यांनी आता जिल्हाध्यक्ष डी जी सूर्यवंशी यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला आहे. समोर आलेल्या माहितीनुसार यातील काही जणांचा जणांना ठाकरे गटाकडून उमेदवारी देखील देण्यात आली आहे. दरम्यान ऐन निवडणुकीच्या तोंडावर हा शिवसेना शिंदे गटासाठी सर्वात मोठा धक्का मानला जात आहे, तर उद्धव ठाकरे यांच्यासाठी मोठी आनंदाची बातमी या ठिकाणी मानली जात आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.